K,B Marathi news channel मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आलेलो आहे खंडाळा या गावामध्ये. तर खंडाळा या गावामध्ये जनतेची जी भावना आहे आणि पाण्यासाठी आणि नाल्यासाठी किंवा रस्त्यांसाठी जो प्रश्न आहे, तो आज जनता इथं आंदोलन करायच्या हिशोबानं पाण्याच्या टाकीवर काही लोक चढलेले आहे आणि आपल्या संघ बरेच इथं गावकरी आहे. तर त्यांची प्रत्येकाची काय भावना आहे किंवा मग त्यांचे काय प्रश्न आहे, हे आपण आज त्यांना विचारणार आहोत. तर एक मिनिट, आता तुमचं नाव आणि तुम्ही गावाचे जे प्रश्न आहे, गावाचे जे आता जे प्रश्न आहे, कोणत्या प्रश्नासाठी तुम्ही आता हे पाण्याच्या टाकीवर आंदोलन करताय?
मी खंडाळ्यातील नागरिक वाल्मिक बागुल बोलतो. काय 11 तारखेला येथे आझादनगरमधील ड्रेनेजचा प्रश्न असेल आणि काशी विश्वेश्वर नगर येथे पाण्याची टाकी, बाळासाहेब ठाकरे नगर येथे पाण्याची टाकी असेल, आदिवासी नगर येथे पाण्याची टाकी असेल, या विविध मागण्यासाठी बाळासाहेब जानराव आणि सर्व जाती धर्मातील ग्रामस्थांनी 11 तारखेला एक निवेदन दिलं होतं आणि उपोषणाचा मार्ग अवलंबला होता, लोकशाही मार्गाचा. आणि त्याच्यानंतर उपविभागीय अधिकारी या ठिकाणी बाळासाहेब जानराव यांनी उपोषणाला बसल्याचा 11 तारखेपासून आज पाचवा दिवस आहे आणि पाचवा दिवशी या मार्गावर कुठलाही प्रशासनाने कुठलीही भूमिका न घेता कुठलाही मार्ग या ठिकाणी निघलेला नाही. पाचवा दिवस असल्यामुळे बाळासाहेब जानराव यांची ही तब्येत बरीच ढासळली असून या मागण्या जोपर्यंत पुरे होत नाही तोपर्यंत बाळासाहेब जानराव उठणार नाही. आणि त्यांची तब्येत जास्त खालावली असलेल्यामुळे आझादनगर टाकी येथे ग्रामस्थांच्या वतीने टाकीवर चढून आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत येथील सर्व जाती धर्मातील नागरिक टाकीहून खाली उतरणार नाही. आणि आज या आंदोलनाची 10ची वेळ असून या ठिकाणी प्रशासन हे कुठल्या ठिकाणी अजून आलेलं नाही आहे. तर या ठिकाणी आम्ही सर्व खंडाळा ग्रामस्थांच्या वतीने प्रशासनाचा येथे जाहीर विरोध करतो आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत टाकीहून आम्ही खाली उतरणार नाही, ही प्रशासनाला सूचना करतो.
नाव सांगा आणि काय समस्या आहे त्या मांडा तुमचं.
माझं नाव वशीम शेख अब्बास, राहणार खंडाळा, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद. आणि आमच्या गावातल्या भरपूर अशी आझादनगरमधील महत्त्वाची एक समस्या ही आहे का ड्रेनेज लाईन पाईपलाईन आम्हाला करण्यात यावी, कारण की बरेचसे वेळेस वारंवार ग्रामपंचायतला निवेदन देऊन, प्रशासनाला निवेदन देऊन, तहसीलदार साहेब येऊन गेले व आमदार साहेब येऊन गेले, बरेचदा इथं येऊन गेले आणि आम्हाला फक्त आश्वासन देऊन गेले का तुमचं काम होऊन जाईल, तुमचं काम होऊन जाईल. इथं वारंवार सांगून बी काम न करता ग्रामपंचायत कर्मचारी, सरपंच, उपसरपंच हे यांना फक्त आम्हाला आश्वासन देत आणि काम आणि करत नाही. आणि या पाण्यामुळे, सांडपाण्यामुळं इथं जर तर रोज जो तर गल्ल्यामध्ये समस्या निर्माण होते, भांडणाच्या जो तर समस्या होत आहे, पोर शाळेला जात असताना पोरांना वारंवार जे तिथे परेशानी होत आहे. त्याच्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांना, ग्रामपंचायतच्या प्रशासनांना आम्हाला हे विनंती आहे का आमचं लवकरात लवकर याच्यात काम करण्यात यावं. आणि या कामासाठी आमच्या तिथं बारू जानराव जे उपोषणाला बसलेले आहे वैजापूरला, त्याचा जे आम्हाला पूर्ण ग्रामस्थांचा जे त्यांना पाठिंबा आहे. याच्यासाठी जर ग्रामस्थांसाठी प्रशासनाने याची ज्याचा दखल घ्यावा आणि लवकरात लावा इथं यावा, कारण की 10 वाजेचा टायमिंग दिला असताना प्रशासन जे आहे याच्या कानावर जे होतं हे घेत नाही आहे. आणि इथं येऊन जे लोक जर पाणी टाकीवर चढलेले आहे, काही खालीवर काही झालं त्याचं जिम्मेदार जे प्रशासन राहणार आहे, याची दखल घ्या.
धन्यवाद. K,B मराठी न्यूज साठी राजू आंबेकर, खंडाळा.
सर.
दादा, तुमचं नाव आणि तुमच्या गावाचं काय समस्या किंवा काय मागण्या आहे या बाबतीत तुम्ही?
मी माजी सैनिक आरिफ पठाण. मी इथं गेल्या 15 वर्षापासून इथं स्थानिक आहे आणि बरेचसे वेळेस ग्रामस्थाची समस्या घेऊन आम्ही ग्रामपंचायतला गेलेलो होतो. प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस गेलेलो आहे त्या ठिकाणी झाल्यानंतर आम्ही प्रत्येक वेळेस बघितलं ग्रामपंचायतनं या टाळाटाळ केलेली आहे. कारण असं आहे, 15 वर्षात इतक्या वेळेस पाणी येतो, या नाल्याचं पाणी येतो पहिले, आणि तर सांडपाणीचे दररोज गल्लीमध्ये बघतो मी, ऑफिसला जाताना बघतो तो बायांचे झगडे, टोटल झगडे होऊ लागले इथं. मी परत आमदार साहेबाला इथं पण आणलं होतं, आमदार साहेबाला समक्ष दाखवलं या ठिकाणी असं असं पाणीचे. आमदार साहेबांनी आम्हाला म्हणलं होतं, मेजर साहेब तुमचं काम करून देऊ आम्ही. त्याच्यानंतर बरेचसे ग्रामसेवक आलेले होते, ते आलेले होते, त्यांनी हे सांगितलं इथलं पाणी निघू शकत नाही, ही कॉलनी चुकीची बसेल, चुकीची बसली तर यांनी 8चा उतारा दिला कसं काय? हे म्हणजे यांनी ग्रामपंचायतनं आम्हाला धोक्यात ठेवलंय. हे जे आमचे एक एक 20-20 50-50 लाखाचे घरं बांधले आम्ही इथे, हे चुकीचे आहे म्हणे, चुकीची कॉलनी. मी त्यांना उत्तर दिलं का बा तुम्ही पुनर्वसन करून द्या आम्हाला कुठंतरी, चुकीची तर.
हे त्यांचं असं वक्तव्य आहे. येऊन बरेचसे वेळ झाला. आता हे आम्हाला काय करायचं? आता जनता, तुम्ही सपोर्ट करा.
चल चालू.
भाऊ, तुमचं नाव आणि तुमच्या खंडाळा या गावचे काय प्रश्न आहे का बुवा, कशासाठी तुम्ही आता आंदोलन करताय?
देखो, मेरा नाम तो अबू बकर शेख है. ये आंदोलन करने की बात ऐसी है कि हमने ग्राम पंचायत में ये कॉलोनी बन के कम से कम 14 से 15 साल हो गए. ग्राम पंचायत में लेटर दे दे के थक गए. हमारे औरतें भी ग्राम पंचायत में कई बार गए, इसका हिसाब नहीं. आदमी लोग तो जाते रहते, पर ग्राम पंचायत वाले क्या करते, हाँ से हाँ करेंगे, हाँ करूँ, तुमची जी कॉलोनी है कि इसमें नहीं, क्या नहीं, इसका आटा नहीं है, ये अनलीगल कॉलोनी है, बहाने से बहाने बनाते रहते. ग्राम सेवक पे ग्राम सेवक चेंज हुए, पर हमारा काम अभी तक कुछ हुआ नहीं. अभी जो हमारी जो मांगनी है, अभी जो हमारी जो मांगनी है.
तुम्हारा आटा नहीं, फिर ये घर बांधने का परमिशन किसने दिया?
ग्राम पंचायत वाले ने दिए अब वो उनके ऊपर देखना पड़ेगा ना, इन्होंने परमिशन दिए कैसी, इन्होंने आटे दिए कैसा.
कैसा दिए फिर अगर आटा नहीं?
और उनके पास गए, काम का बोले तो बोलते तुम्हारी जो कॉलोनी है वो इनलीगल है. हमारे पास आटे भी है, नलपट्टी भी है, घरपट्टी भी है, फिर ये आएगा कहाँ से? भाई, हमको ये बोलने का कि हमारे जो मेंबर लोग हैं ये बस टालते रहते, आज नहीं करेंगे कल करेंगे, आरा खड़ा बनाए नहीं बढ़ाए, बात से बात बढ़ती रहती, काम कुछ अभी तक हुआ नहीं. अब हमारा आदमी जान धोखे में डाल के आज उसको चौथा दिन है, बावड़ू जानरा को आज चौथा दिन है और उसके सपोर्ट में हम यहाँ पे आंदोलन कर रहे हैं, बावड़ू जानरा के सपोर्ट में आंदोलन कर रहे हैं. और हमारी मांगने में कुछ नहीं है. इतनी बड़ी ग्राम पंचायत है हमारी, हमारा बहुत से बहुत काम अगर करने को देखे तो अगर इन्होंने दिल पे लिए ना मेंबर लोगों ने, बहुत होगा तो 15-20 दिन में खत्म करेंगे, पर इनकी इच्छा नहीं है काम करने की, काम करने की इनकी इच्छा नहीं है. और अगर बोले कि भाई तुम बहुत हाईलाइट हो रहे हो, तुम ऐसा हो रहे हो वैसा हो रहे हो, ऐसा बातें करती है. हमारे कानों में तो आता ना भाई, हमको क्या भाव से के काम धंधे छोड़ के यहाँ पे काम करने की. हमारी मांगे इतनी है कि हमारी ड्रेनेज लाइन करो, हमारे बंजारा समाज है वहाँ पे पानी की टाकी बनाओ, आदिवासी समाज है उनके पानी का मसला हल करो. अरे तुम जब आजाद, देश आजाद हो गए कितने साल हुए भाई, 75-76 साल हो गए, अरे मांगना करने हमको अगर टाके पे जाना पड़ रहा तो तुम क्या काम के फिर तुम क्या गलत बोल रहा हूँ मैं? हाँ?
सही सही.
हाँ, देखो हमारी मांगनी इसी है कि हमको उधर ड्रेनेज लाइन करो. हमारे जो वहाँ के जो मोटे मोटे मुद्दे हमने जो अभी तुमको बोल दिए, बागुल साहब ने एकदम तफसील से बताए. और हमारी जब तक तुम मांगनी पूरी करेंगे नहीं, हम टाकी के नीचे उतरेंगे नहीं. प्रशासन को 10 बजे का टाइम दिया था, प्रशासन अभी तक सोयल है, अभी तक वो आए नहीं. अब आने के बाद देखते क्या होता क्या नहीं. हमारी गाइडलाइन करने हमारे जानराव साहब है, आज जो चौथा दिन है उसका, उसकी जीव की उसकी जो जिंदगी की काळजी नहीं है, ऐसे बोलना पड़ेगा ना मेंबर लोगों को. भाई क्या भाई उसकी काळजी नहीं, मरता मरन दो, काम हम करेंगे नहीं, ऐसी बात हो रही ना, क्या गलत बोल रहा मैं? ठीक.
सही है, सही.
आणि काय समस्या आहे या बाबतीत?
मी अभय जाधव, बाळासाहेब ठाकरे नगर, संत सेवालाल नगर येथून. आमची समस्या अशी आहे की आज आम्हाला उन्हाळ्यात पाण्याचे एवढे हाल होतात आणि पाण्याची टाकी आम्हाला पाहिजे, यासाठी आम्ही पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करत आहोत. तरी आमचं आंदोलन मान्य करावं आणि आम्हाला पाण्याची टाकी तत्काळ मान्य करावी अशी शासनाला विनंती.